तर आता आम्ही थांबले देवप्रयागला, धारादेवी टेम्पल ना, धारीदेवी ना चार धाम करता हो, त्यांची रक्षक आहे धारीदेवी. आपली INDIAN ARMY चालली, INDIAN ARMY जिंदाबाद, जय जवान जय किसान. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आहे तिसरा दिवस आमचा. हां, तर आता आम्ही रूमवर फ्रेश झालो. आता इथून सोनप्रयाग ना, सोनप्रयागला निघणार आहे.
हॅलो हॅलो
मस्त तयारी एक केली. अजयने पण ब्लॅक घातले, मी पण आज ब्लॅक घातले. हे बघ सगळं रेडी, बॅग पॅक केली, जित्या पण रेडी झाले सगळी. तर आपली गाडी आली खाली, आता पण गाडीन बसू, नंतर ब्लॉग चालू, म्हणजे इथूनच चालू करतो, पण मजा येईल. ब्लॉग कंटिन्यूमध्ये राहा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज एकशे एक लोकेशन भेट बघायला भेटेल तुम्हाला. चला निघतो आम्ही आता, आमची गाडी आली खाली. चला तर आपली गाडी आलेली आहे, बॅगी ठेवायला लावले नाही बघ, मस्त फुल रेडी. आणि त्या हरिद्वारला आम्ही बाय बाय करतो आणि कुठे जातो, सोनप्रयाग.
दोन
सोनप्रयागला भेटू. चला जाता आता लोकेशन मस्त दाखवतो तुम्हाला, एकदम खतरनाक भेटणार तर. तर बघू चला. तर आता आम्ही निघलो, मस्त बसलो, सगळं कम्फर्टेबल आहे.
म्हणजे काय हा.
हे बघ, हे ऐक रे.
हा, अजय.
तर आपले ते केले बुकिंग. भाई नाव काय तुझं?
बाय.
नाम क्या आपका?
Rajan,
Rajan. कौन सा ट्रॅव्हल है?
Balaji tour and travels,
add कर, ऍड कर, ऍड कर लगेच.
Balaji tour and travel. तर कोणाला पाहिजे असेल ना कॉन्टॅक्ट नंबर बता ना भाई अपना.
eight seven nine one double eight four five zero six.
तर तुम्हाला इकडं म्हणजे याला आलं ना हरिद्वारला, तर तुम्हाला इथून केदारनाथला जायचं असेल ना, कुठं कुठं पण
कुठं पण चारधाम.
नाही बघितलं जरा.
कुठं पण म्हणजे कुठं पण जायचं असलं ना हरिद्वारशी, म्हणजे चारधाम करायचं असेल हा केदारनाथ, तर तुम्हाला भेटू शकते.
खास मला काय पैसे पण नाही येणार.
जास्त पैसे नाही आहे तर डिस्काउंट देईल आपल्याला भाई, आम्हाला पण दिलाय. तर आम्ही निघलो आता, आम्ही आता उत याला केदारनाथ जाणार आहोत, सोनप्रयाग.
अजय.
बोला पार्वती पते हर हर महादेव.
महादेव.
इथून आमची जर्नी स्टार्ट झाली केदारनाथसाठी. चला आता आपण पहिला स्पॉट कोणता आहे ते माहिती नाही, तिथं भेटू आपण.
अजय कधी दोन मिनिटं बोलायला
ए
चला मस्त लोकेशन भेटा बघायला भेटले तुम्हाला.
हा.
काय बोलतो चेतन, बोल.
एक ब्लॉग नाही गेला नुसतं जोर करते फक्त ह्यो.
ए पण तुम्ही अजयचं नाव नाही घेतला.
घेतला ना अजय? अजय हे बघ मागे बघ गौरव आहे आणि चेतन, या सॉरी अजय.
हा, अरे वर्गातला नाही तू.
आपली मस्त बांधले, आता त्याच्यावर तालपत्री टाकायला लावले. कसा पाणी आला तरी टेन्शन नाही बाई, एकदम रेडी टू गो. म्हणजे इथं आम्ही अशासाठी थांबलेलो, म्हणजे इथं रजिस्ट्रेशन करायला लागते आपला Uttarakhand मध्ये, म्हणजे केदारनाथला जायला रजिस्ट्रेशन पाहिजे. आम्ही केलेलं आहे ऑनलाईन, ड्रायव्हरचा करायचा होता, ते इथं प्रिंट काढून घेतला आम्ही. हे बघ गाडी थांबवलेली, तर फोटोशूट चालू होता, तर इथं रजिस्ट्रेशन करून घेतला ड्रायव्हरनी त्याचा. आणि ग्रीन कार्ड लागते इकडं, म्हणजे दिवसाचं एक दिवसाचं चारशे रुपये असं काम आहे. बराच आहे आहे रजना आपला रजिस्ट्रेशन असते. तर सगळं आमचा रेडी आहे. तर आता फक्त तालपत्री बॅगी बांधल्या का आम्ही डबल स्टार्ट.
का तुम्ही कसं बनवला फोटो रे?
ऋषिकेश स्टार्ट केलाय आम्ही. आणि इथून तर सिनेमॅटिक शॉट बघा आता, चला बघा सिनेमॅटिक शॉट. तर आता आम्ही थांबलो नाश्ता करायला. हे बघ इथं गाडी थांबवले. ए भाई लोकेशन एक नंबर, डोंगरच का धरणा आहे इकडं. मस्त आता नाश्ता करू आणि नंतर भेटू. याला पावडे की मॅगी देखो भाई, पन्नास रुपयाला सगळा.
तू खाशील ना सुशांत?
और एक नॉर्मल वाला.
पराठा खाशील का एक?
पनीर.
भाई पराठ, पनीर पराठा एक नंबर होता भाई, मी खाला नाही पण एक नंबर, खतरनाक चटणी पण लागत होती.
एक नंबर अच्छा था.
रणवीर भंडारी गंगा न्यू धाबा भाई मस्त लागले, एकदम भारी भारी लागला नाश्ता का. इथून आता निघू आम्ही. ती बघ माकरा बघ, हे बघ पहिला मोर होता त्या, पण ते झुमिंग नाही झालं असतं ना, मस्त मोर पण होता हे माकराने. चला निघतो आता आम्ही पण. एक तास नाश्ता केला पण एक नंबर नाश्ता होता. काय पण तुम्ही केव्हा आले तर थांबा इथं. हे बघ. तर आता आम्ही थांबले देवप्रयागला, म्हणजे इथून दोन नद्यांचा मिलन होऊन ना गंगा नदी बनते. बघू हे बघ ते काला पाणी तिकडची येते ना ते भागीरथी, आणि यो जरा निला निला पाणी दिसते ना यो अलकनंदा नदी. म्हणजे इथं येऊन त्यांचा संगम होते. इथं इथून संगम होऊन म्हणजे एकत्र पाणी मिळून पुढं जाऊन गंगा नदी बनते. आणि हा या आहे देवप्रयाग स्थान. म्हणजे इथे येऊन दोन्ही नद्यांचा संगम होते, मिलन होते. नंतर तिथून स्टार्ट होते गंगा नदी, जे ती हरिद्वारपर्यंत जाते. आणि ही येते ना नदी ही केदारनाथवरून.
घे ना म्हणजे
तर असा आहे इथूनचा इतिहास.
गाड्या
तर चला आपण पण आता जाऊन गाडी बघू आपल्या केदारनाथ.
द्रेन तन दर द्रेन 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 तन दर द्रेन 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 तन दर ना तन तुम त त दर त दर दानी दारे दानी तदारे धनी ओ धनी.
आपली INDIAN ARMY चालली. INDIAN ARMY, INDIAN ARMY जिंदाबाद. जय जवान जय किसान. तर आता उतरलो आम्ही. काय रे उतरलो? धारादेवी टेम्पल ना, धारादेवी. तर यो समोर आता मंदिर बघता ना नदीन, तो आहे चार, म्हणजे चार धाम ना, चार धाम करता त्यांची रक्षक आहे धारादेवी. तर हा तिचा मंदिर आहे. तर आपण आता जाऊ खाली, चला दाखवतो खाली कसं मंदिर आहे बघू. या आमचा आमचा गाईड आहे ना तो पुरा पुरा आहे, म्हणजे मला माहिती नाही ना पुरा पुरा जाते इथं. तर ठीक आहे, ते तो आपल्याला माहिती देते.
पहिल्यांदा मी देवींचं हे बघितलं का उतरायला लागते, पण सगळीकडे आपल्याकडे चढायला लागते.
तर आपल्या देवी कशा डोंगरावर पक्क्या. हरिद्वारला पण कसं आम्ही चढलेलो डोंगरावरती.
डोंगरावर.
हा तसा याचा इथं उतरायला लागतं. हे नाही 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 देऊळ नदी.
नदीत नाही नसलं तरी.
हे बघ आमचा सगळा प्लॅनिंग, सगळा बुकिंग
आता याला बोलायचं आहे का? याला बोलायचं आहे दोन शब्द.
काय बोलते बोल भाई.
बोल बोल.
अजय बोलून नाही आमचा जास्त, अजयला माहिती आहे.
फुल पण मस्त आहे खाली बांधले बघो, मस्त आहे. अरे देवी
Dhari Devi temple, धारीदेवी मंदिर, चारों धामों के रक्षक.
ओम नमः शिवाय, ओम नमः.
आम्ही फायनली मंदिरामध्ये एंटर झालोय. काय तुझ्या एंटर झालोय आता आम्ही.
खूप मस्त आहे मंदिर.
मस्त आहे, पाण्याच्या मध्ये नाही बघ ना नदी.
बोट दाखव, बोट दाखव.
हे बघ बोट. नंतर दाखवतो आम्ही, पहिला आम्ही दर्शन करतो, नंतर दाखवतो तुम्हाला व्ह्यू.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तारा मैया की.
जय.
नहीं है, अगर किसी को चढ़ाओ, नहीं है तो ना चढ़ाओ।
पूजा अर्चना जिसको हो जाओ, पहले आप इधर हो जाओ.
काय आला
हे लाईन चला, ही लाईन आतून जायची. पायाच्या पाया पडला भेटला पाहिजे.
यो आहे मंदिर. दगड जसा दिसते ना तिथंच देवी आहे, तिथून बसते. तर आता आम्ही दर्शन करून मस्त निघलो. आता ते पुलावर जातो का, तो झुल झुला पूल आहे ना त्याच्यावर जातो, बघू चला. तर आता आम्ही दर्शन घेऊन आलो. हे बघ हे पूल, हे पूल बघता कसं आहे. आणि हा मंदिर धारावी देवी, धारवी देवी कसं आहे ना, पाण्या नाही हे बघ. चाललो आम्ही, शूट करतो जरा पुलावर. भाई हे देवला नवस आले नवस. आणि बँड बघ कसा हे करता दाखवतात आम, आवाज येते ना, बँड बघ हे करता कसं आहे. बंद केला भाई ते, भाई बंद केला बँड. अरे दाखवलं असतं कसा वाजवत होता, गाणी गाणी मारत होता. भाई नवस नव्हता येऊ, नवरा होता. नवरा म्हणजे वर घेऊन आले वाटते. हे बा या नवरा आहे आमच्या समोर, नवरी नाही आहे या करवल्या का या नवरा न वर वर घेऊन आले ना, आपल्याला माहिती नव्हता ते वाजवत होता.
नको असं नाही कोपऱ्यात. आम्ही पण आल्या वर घेऊन.
आम्ही वर घेऊन नाही ना, आम्ही नवऱ्याच्या मागे आलो.
जेवाची व्यवस्था कुठे आहे बघू आता. काम करू ना बरोबर.
आम्ही आता दर्शन घेऊन चाललो, जरा फोटो बिटो शूट केला आम्ही आणि आता चाललो गाडीन बसायला. चला जाम मस्त वाटला फोटो बिटो, दर्शन पण व्यवस्थित भाई, तेवढा काही टेन्शन नाही. आता नवरा आले तो लगीनला आले, गाण्याचा आवाज येते बघ बँडचा.
हे बघ सुट्यान आले तुझा बघ.
का तो तो डोंगर बघ बर्फाचा.
हो हो बघ राजा आता म्हणून तुम्हाला सांगता पैसे दिले तर पैसे बघ
हा मग बघ बाई. गावांचं जिंदगी
वापस त्यात निघलो ना.
गोट्या कपाला ना बाई. समोर गाव बघा कसा दिसते.
अजय नाही माझी.
ह्यो सायकल घेऊन आलाय तर तुम्हाला पांड्या तुम्हाला पैसे काढून नाही काय होत त्याला तर नाही बारा हजार देता नाही तुम्हाला.
हा.
लोक सायकल घेऊन आल्या नाही आवरीला. केतन तुला पण सांगते हे बघ ब्लॉग मध्ये व्ह्यूची मजा आहे ना, डेंजर काम आहे.
बरोबर आहे भाई, बरोबर आहे.
जमीन फुकट
हा समीर बाई तुला फुकट आणला तरी तू आला
ट्रस्टीवाला पण नाही आणत फुकट. तुला आणत लावलेला.
तुला आणत लावलेला मी विचार कर भाई. दिल खुश आहे, दिल खुश. तुम्ही लरसाल आता ब्लॉग बघून. सध्या आमच्या जवळ टाइम नाही ब्लॉग एडिट करायला पण.
बघ याला दाखव, याला दाखव, सायकलवाल्याला दाखव.
हे बघ बाई तुम्हाला खोटं वाटते नाही, हे बघ सायकल घेऊन आलं. हे बघ
समीरच भाऊ
पांड्या
वाटलं ना समोरच जरा दिसलं पण
लय डेंजर व्ह्यू आहे बाई.
हे बघ दाखव, समोर चाललाय बघ.
हे बघ एक समोर चाललंय बघ,
कुठे आलाय ह्यो?
त्यांच्या सायकलीच्या बेरिंग गेले वाटत.
ते दिसत नाही ना. हे बघ
काही नजारा आहे. अशा ठिकाणी याचा आनंद काय वेगळाच असेल ना रे.
टाटा
मग
चाट चाट बंद होतो चाट.
पंचवीस किलोमीटर फक्त केदारनाथ.
पंचवीस किलोमीटर आहे जरा.
आता आम्ही हॉटेलवर आमच्या पोहोचणार आहे सोनप्रयागमध्ये. फ्रीट पार्किंग आहे.
माहिती
सीतापूर पार्किंग फुल फुल पार्किंग आहे भाई, फुल पब्लिक आहे. आम्ही तर ट्रॅक तर दोन वाजता चालू करणार आहे भाई.
एक वाजता सांग ना.
चांगला बोलत जा कुमार.
दोन वाजता भाई, एक वाजता काही
हे कोण सांग ना.
कमीपणा नाही घ्यायचा कशा काय रे.
चालेल चालेल, एक वाजता करू चला.
शिलाजीत किधर है शिलाजीत?
तो हे बघ आम्ही बॅगे उतरवल्या भाई. इथं पार्किंग ना अठ्ठेचाळीस तासाची सातशे रुपये. अडतीस अडतीस हा अडतीस
सलाजी केसर.
भाई. आवरा कसं प्राईस नाही ते मग नंतर सांगते पर घंटा तीस रुपये. तर आता आम्ही रूमवर चाललो हॉटेलवर, तर या भेटू चला. हे बघ फुल फुल पब्लिक आहे. नंतर डिटेल सांगता काय काय कसं काय प्लॅनिंग केलं काय ठरवलेला.
तो गाईज हे बघू शकता, हाय सीतारामपूर बस स्टँड, त्याच्याच वरती आमचा रूम आहे, घेतलाय आम्ही.
त्याला चेहरा
हे आधीच आम्ही या केलता बुकिंग, ऑनलाईन बुकिंग केलता, म्हणजे टेन्शन नाही.
काय ध्यान ते
काही प्राईज आवरा वाढली ना, प्राईज आवरी वाढली ना, फुल प्राईज वाढले. ते किती पडला आपल्या चेतन रूम?
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशेला पडला आम्हाला. आणि आता प्राईज आवरी आहे ना, मुश्किल आहे जागा. आणि ये पब्लिक पण आवरी आहे ना, ट्रॉफिक बघ तेवढे वर्षी लागले ती इथून अख्खी फुल पार्किंग झाली ना, खाली पण पेड पार्किंग आहे.
ट्रॉफिक दाखव, ट्रॉफिक. पार्किंग फुल झाले, खाली पण पार्किंग फुल आहे.
एक अर्धी तासाचं किती सातशे रुपये बाई ना, लगेच अर्धी तास झालं ना, त्याच्यानंतर मग टाईम झाला ना एक तासाचं तीस का चाळीस रुपये घेतात. विचार करा पैसा किती आला, कारण की आपण इथून ट्रॅकिंगला जाऊन परत वरती वस्ती कर करतो ना, त्याच्यामुळे डबल एक दिवस वरती वस्ती बाई, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही, जास्ती टाईम होते.
तीन दिवस
आणि पार्किंगला समज दीड दोन हजार रुपये जातात, त्याच्यासाठी ही फ्री पार्किंग आहे थोडी, पण इथं लवकर यायला लागते.
लवकर यायचा प्रयत्न करा.
इथं याचा लवकर प्रयत्न करा, कारण की इथं फ्री फ्राय पार्किंग फ्री पाहिजे असेल तर, नाही तर या बघ कशा बशी लागल्या, जागा नाही. चला नंतर भेटतो आम्ही, आता फ्रेश होतो. रूम पण मस्त आहे बाई. चला भेटू नंतर आपण, जरा फिरू काय फिरायचं असेल त्या, कारण की आम्हाला ट्रॅकिंगला आज लवकर रात्री जायचं आहे, म्हणजे आज रात्री झोपणारच नाही असं तुम्हाला वाटेल. वाट लावून भाई ट्रॅकिंग काय प्रोसेस आहे ती सांगता मी. चला तर आता जिथे ना मी निघले आहो हॉटेलमधून रूमवरची, चाललंय इकडे काहीतरी खायला बघतो, म्हणजे जेवणाची ऑर्डर दिले. ही बघू इथं पार्किंग.
आमच्या भावाचा बर्थडे करायचा आहे आम्हाला एक.
आणि सुशांतचा बड्डे आहे, तर केक आणायचा आहे, बघू केक भेटला तर केक घेऊन येऊ आणि इथे सेलिब्रेशन करू. आणि पार्किंग बघू शकता, डेंजर फुल जाम आहे, जागाच नाही.
फुल जाम.
तर चला फटाफट आम्ही मार्केट फिरतो आणि येतो.
कुमार लागला आता आलू बोकर घ्यायला. बघू शकता.
अरे पल्ला पल्ला घेतलेले ना, जरा पल्ला खाऊ यायला लागल्या. हाँ भाई पहाड़ों में मक्का खाने की मजा ही कुछ और है भाई. थंडा माहोल झालाय आता, थंडी हवा यायला लागलाय आता. मक्का घेतलाय, मक्का पण एक नंबर लागते. आम्ही गेलो लिची आणायला. चला रूमवर. तो गाईज आज आम्ही मागवले.
मागवले सुशांनी बनवले, मी
सुशांत
सुशांत काय खाणार?
बनवले स्वतः.
सुशांत काय खाणार?
काय बोलताय?
मी दाल तडका खाणार आणि राईस खाणार.
आम्ही पनीर आणि रोट्या. चला तर आम्ही आजचा मेनू आहे आमचा जेवणाचा, तर चला आम्ही जेवून घेतो, कारण की आज सकाळचे लवकर
घे, येतात ना.
काय काय
उठायचं आहे भाई, ट्रॅकिंग करायची आहे म्हणा मेन. तर चला जेवतो.
चला.